नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी व आनंदाची बातमी राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून देण्यात आली आहे. उद्या बारा वाजेपासून पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये चार हजार रुपये जमा होणार आहेत. यामध्ये कोणते शेतकरी पात्र असणार आहेत याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घ्या. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून शेतकरी बांधवांसाठी मोठी भेट दीपावलीपूर्वी म्हणजेच दसरापूर्वी देण्यात आली आहे. आता हे जे पैसे चार हजार रुपये ट्रान्सफर होणार आहेत, जे शेतकरी बांधव पी एम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत लाभ घेत आहेत, ज्यांना पी एम किसान सन्मान निधी योजनेचा लाभ मिळत आहे, अशा शेतकऱ्यांना Namo Shetkari महासन्मान निधी योजनेचा सुद्धा लाभ दिला जात आहे. तर पी एम किसान सन्मान निधी योजनेचा अठरावा हप्ता आणि Namo Shetkari महासन्मान निधी योजनेचा पाचवा हप्ता असे दोन हप्ते एकूण चार हजार रुपयांचा हप्ता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते उद्या पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी बारा वाजेपासून वाशिम येथून हे पैसे ट्रान्सफर केले जाणार आहेत. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. मित्रांनो, आत्तापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून जे काही माझे बांधव आपल्या चॅनलवरती जुडून आहेत त्यांना नक्की माहिती आहे की आपल्या चॅनलच्या माध्यमातून आत्तापर्यंत जी काही माहिती आपण दिलेली आहे अचूकरित्या दिलेली आहे. ज्या पद्धतीने अपडेट राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून देण्यात येते, सर्वप्रथम अपडेट माझ्या शेतकरी बांधवांना मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून देत असतो. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ऑल बटनला नक्की प्रेस करून ठेवा, म्हणजे सर्वप्रथम प्रत्येक योजनेबद्दलचे अचूक अपडेट तुम्हाला सर्वप्रथम पाहता येईल. मित्रांनो, जर तुमचे काही प्रश्न असतील तर आपल्या चॅनलवरती आपण मेंबरशिप ऑन केलेला आहे, जॉईन व्हा. तुमचे जे काही प्रश्न असतील प्रश्न त्या ठिकाणी टाका, सर्वप्रथम तुम्हाला उत्तर त्या ठिकाणी प्रत्येक योजनेबद्दलचा मिळत जाईल. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.